आणि राजकीय वर्तुळातून बातमी ती म्हणजे NileshRane शिवसेनेत प्रवेश करण्याची शक्यता आता वर्तवण्यात येते. राणे आणि शिंदे भेटीनंतर आता राजकीय चर्चांना उधाण आलेलं आहे. NileshRane लवकरच एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश करण्याची शक्यता आता वर्तवण्यात येते, कारण आता विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भेटीगाठी वाढलेल्या आहेत. नारायण राणे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची भेट घेतलेली आहे आणि त्यानंतर आता राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलेला आहे. NileshRane शिवसेनेत प्रवेश करण्याची शक्यता वर्तवण्यात येते. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे. शुभम, विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर खरं तर नारायण राणे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या भेटीला गेले होते आणि या भेटी दरम्यान याच विधानसभा निवडणुकीबाबत चर्चा झाल्याची माहिती समोर येते. आता वेगळीच चर्चा रंगू लागली. NileshRane शिवसेनेत प्रवेश करण्याची शक्यता वर्तवण्यात येते. या संदर्भात अधिकचा तपशील.
अगदी बरोबर प्रज्ञा, आताच खात्रीलायक सूत्रांकडून माहिती मिळत आहे की NileshRane हे लवकरच एकनाथ शिंदे यांची ShivSena आहे त्याच्यामध्ये प्रवेश करणार आहेत आणि कुडाळ मतदारसंघात ते आहेत त्यांना उमेदवारी देखील देण्यात येणार आहे. कारण की कोकणातील कुडाळमध्ये किंवा मालवणमध्ये जे आहे ShivSena ही मोठ्या प्रमाणात आहे आणि त्यामुळे कुठेतरी जागा वाटप संदर्भात जी आहे अशी अदलाबदल होण्याची शक्यता आहे.
जी
पण त्याचसाठी NileshRane हे जे आहेत शिवसेनेमध्ये प्रवेश करू शकतात अशी माहिती मिळत आहे.
जी
आताच जे आहे काही वेळ आधी नारायण राणे यांनी वर्षा निवासस्थानी एकनाथ शिंदे यांची भेट घेतली होती आणि त्यानंतर या चर्चा ज्या आहेत या वेगाने वाढू लागल्या आहेत. अर्थातच मागील 2 दिवसांपासून ही चर्चा सुरू होती, पण त्याचा कुठेतरी शिक्कामोर्तब आता होणार आहे.
जी जी शुभम, जर तरची गोष्ट जर NileshRaneंनी शिवसेनेत प्रवेश केला आणि शिवसेनेतून जर विधानसभा निवडणूक त्यांनी लढवली तर कोकणात राजकीय वातावरण कसं असेल, राजकारण कसं रंगेल?
महाराष्ट्रामध्ये अनेक बदल अर्थातच NileshRane आणि पूर्ण राणे कुटुंबीय जे आहे त्यांचे वडील आणि दोन्ही मुलं जी आहेत त्यांचा एक मोठा दबदबा कोकणामध्ये आपल्याला दिसून येतो आणि त्यानंतर फक्त हे पक्षांतर असेल, पण पक्षांतर जरी झालं असलं तरी राणे हा कोकणातील ब्रँडच असणार आहे.
जी
त्यामुळे राणे जरी निवडणूक लढत असतील तरी विजय त्यांचाच निश्चित होणार याबद्दल काही वाद नाही.
जी जी
पण शिवसेने पक्षात जाणं म्हणजे शिवसेनेमध्ये राणे परिवार किंवा राणे घराणं पुन्हा एकदा जाणं आणि एकनाथ शिंदेची ShivSena ही खरी.
जी धन्यवाद शुभम तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.